Ram Krushna Hari मंडळी, आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये आलाय चटईचा नवीन स्टॉक. तर यामध्ये चटई बस्कर हे पहा, अगदी चांगल्या पद्धतीचे डिझाईन आणि भरपूर अशा व्हरायटी पहा. तर हा एक चटई बस्करचा स्टॉक, यामध्ये चटई पट्टी आली.
आणि मी सांगून जाऊ का मी?
पहा, चटई बस्कर पट्टीमध्ये पण नवीन नवीन डिझाईन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत बघा. आणि ह्यामध्ये आहे चटई चटई चार बाय सहा बघा, डिझाईन पण अगदी सुबक आणि चांगल्या पद्धतीचे. यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत, त्यामध्ये भरपूर स्टॉक आहे, हे पाहू शकता तुम्ही. यामध्ये सहा बाय सहा पण आहे हे बघा, याची डिझाईन अति चांगल्या पद्धतीची आहे पहा. आणि यानंतर आहे आपल्याकडं सहा बाय नऊ चटई, याच्यात दोन कलर आहेत. तर हा पहिल्या कलरमध्ये आहे आपल्याकडं, चांगल्या पद्धतीने डिझाईन आहे याचं. यामध्ये दुसरा कलर आहे तो व्हाईटमध्ये, व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे कलर, हाही पहा. तर वाट काय बघताय, तर लवकरात लवकर आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारला भेट द्या व खरेदी करा. धन्यवाद.